नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण इतिहासाला त्याच्याच भाषेत तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि या प्रवासात अनेक इतिहासातील महान व्यक्तींच्या गोष्टी समोर आल्या आहेत. आज आपण या मालिकेत एक विलक्षण प्रवासी, डॉक्टर आणि इतिहासकार डॉक्टर Francois Bernier यांची गोष्ट घेऊन आलो आहोत, ज्यांनी भारताचा इतिहास त्यांच्या वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिला आणि तो जसा होता तसा सादर करण्याचा प्रयत्न देखील केला. डॉक्टर Francois Bernier हे फ्रान्सचे रहिवासी होते आणि डॉक्टर असण्याबरोबरच ते उत्कृष्ट पर्यटक आणि निरीक्षक देखील होते. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये त्यांनी भारतात पाय ठेवला आणि संपूर्ण दशकभर म्हणजे सोळाशे अडुसष्ट पर्यंत ते इथे वास्तव्य करत राहिले. त्यांच्या या दशकभराच्या प्रवासात त्यांनी भारतातील संस्कृती, समाज, राजकीय स्थिती आणि विशेषतः मुघल साम्राज्याचे प्रत्यक्ष निरीक्षण केले. बर्नियर यांनी महाराष्ट्रातील त्यांच्या अनुभवांना फ्रेंच भाषेत लिहिलेल्या ट्रॅव्हल्स इन मुघल इंडिया या ग्रंथात मांडले आहे, जे आजही ऐतिहासिक महत्त्वाचे मानले जाते. विशेष म्हणजे बर्नियर यांनी लिहिलेल्या गोष्टी कोणत्याही व्यक्ती किंवा सत्ता यांच्या दबावाखाली नसून त्यांनी अनुभवलेल्या सत्तेचा लेखाजोखा आहे. त्या काळातील बरेचसे परदेशी लेखक आणि प्रवासी भारतात आल्यानंतर मुघल दरबाराच्या प्रभावाखाली राहून त्यांची बाजू घेऊन इतिहास लिहित. उदाहरणार्थ मनुची नावाचा लेखक मुघलांच्या बाजूने इतिहास लिहायचा. मात्र बर्नियर यांची भूमिका निराळी होती. सत्याशी एकनिष्ठ राहण्याच्या त्यांच्या वृत्तीमुळे त्यांना फ्रान्समध्ये अटक देखील करण्यात आली होती. त्यांच्या या लेखनात एक वेगळी शैली आहे जी निपक्षपाती आहे आणि त्यामुळेच त्यांची पुस्तकं वाचणारे प्रत्येकाला त्या काळातील भारताच्या खऱ्या स्थितीचा आढावा घेता येतो. बर्नियर यांनीही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रशंसा केली आहे आणि त्यांचा उल्लेख त्यांच्या लेखनात सेवाजी या नावाने केला आहे. हे लक्षात ठेवून आपण छत्रपती शिवाजी महाराजांवर बर्नियर यांनी लिहिलेल्या गोष्टी समजावून घेऊ. बर्नियर लिहितात, दक्षिणेत एक मनुष्य आहे. बिजापूरच्या बादशहाच्या अधीन असलेले अनेक किल्ले त्यांनी जिंकले आहेत. त्यांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि ते अत्यंत साहसी पुरुष आहेत. त्यांना आपल्या जीवाची किंचितही पर्वा नाही. बर्नियरच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे जीवन एक धाडसाने भरलेले प्रवास म्हणून जगले, ज्यात त्यांच्या एका बाजूला पराक्रम होता तर दुसऱ्या बाजूला शौर्य. त्यावेळी औरंगजेबाने शाहिस्तेखानाला दक्षिणेत मराठ्यांना तोंड देण्यासाठी पाठवले होते. शाहिस्तेखान हा मुघल साम्राज्याचा एक मोठा सेनापती होता, परंतु त्याचवेळी मराठ्यांचे वाढते सामर्थ्य पाहून तोही सावध राहिला होता. बर्नियर यांच्या मते शूर छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाच्या सैनिकांनी चारही बाजूंनी वेढलेल्या असतानाही शाहिस्तेखानाच्या खोलीत घुसून त्यांच्यावर हल्ला केला. हा हल्ला इतका अप्रतिम होता की शाहिस्तेखान स्वतः जखमी झाला. त्यांचा मुलगा त्यांच्यासमोरच ठार मारला गेला. एवढे धाडस दाखवणारे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे नेतृत्व त्या काळात विरळच होते. यानंतर बर्नियर पुढे लिहितात की काही काळानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत शहरावर छापा टाकला. त्यांच्या मते हे एक साहसी कृत्य होते, ज्यात त्यांनी सुरतमधून प्रचंड संपत्ती हस्तगत केली. सुरतमधील चर्च, पादरी आणि इंग्रजी अधिकाऱ्यांना कोणतीही हानी पोचवली नाही.
बर्नियर यांनी या छाप्याचा उल्लेख करताना असेही लिहिले आहे की सुरतच्या एका अधिकाऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांना भेट देऊन विनंती केली की ते शहराच्या आत प्रवेश करू नयेत, परंतु अचानक महाराज आणि त्यांच्या काही सैनिकांनी शहरावर हल्ला केला. छाप्याच्या दरम्यान इंग्रजांनी आपले जहाज आणि गोदाम सुरक्षित ठेवले, ज्यामुळे त्यांना हानी झाली नाही. हे लक्षात घेण्यासारखे आहे की बर्नियर त्यांच्या लेखनात अनेक ठिकाणी महाराजांच्या न्यायबुद्धीची प्रशंसा करतात. सुरतच्या या छाप्यामुळे औरंगजेबचा संताप अधिक वाढला होता. त्यानंतर औरंगजेबाने राजा जयसिंग यांना दक्षिणेत मराठ्यांना चिरडण्यासाठी पाठवले. जयसिंग हे एक कर्तबगार सेनापती होते आणि त्यांनी मोठ्या जोराने मराठ्यांच्या किल्ल्यांवर हल्ला करण्यास सुरुवात केली. त्यावेळी मराठ्यांनी औरंगजेबाशी एक अस्थायी समझोता केला, ज्यामध्ये शिवाजी महाराजांनी त्यांच्या काही शर्ता मान्य केल्या आणि बिजापूरच्या लढाईत औरंगजेबाची साथ देण्यास कबूल केले. यानंतर औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्र्यात भेटायला बोलवले. बर्नियर यांच्या मते शिवाजी महाराज हे एक मर्दासारखे निर्भय होते आणि त्यांनी आग्र्यात औरंगजेबाची भेट घेण्याचे ठरवले. मात्र आग्र्यात औरंगजेबाच्या दरबारात आलेल्या महाराजांना एका कटात अडकवण्याचा प्रयत्न झाला. या कटात औरंगजेबाच्या पत्नीचा समावेश होता, जी शिवाजी महाराजांच्या धाडसी कारवायांमुळे संतापलेली होती. मात्र महाराजांनी या कठीण परिस्थितीतून सुटकेचा मार्ग काढला. बर्नियरांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या दरबारातून एक रात्री कपडे बदलून पलायन केले, हे त्यांचं धाडस आणि चातुर्य दाखवतं. महाराजांच्या या पलायनामुळे औरंगजेबाला मोठा धक्का बसला आणि तो राजा जयसिंग आणि त्यांच्या मुलांवर अधिक द्वेषपूर्ण बनला. बर्नियर यांना असेही वाटते की औरंगजेबाच्या दरबारातील अनेक लोक त्यांची पत्नी शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत तिरस्कार बाळगत होते. या घटनेमुळे दरबारात राजकीय द्वेष वाढला.
डॉक्टर बर्नियर यांच्या लेखनातून आपण हे शिकतो की छत्रपती शिवाजी महाराज फक्त पराक्रमी राजा नव्हते, तर एक दूरदर्शी नेते होते. त्यांनी केवळ स्वातंत्र्याची चळवळ चालवली नाही, तर त्यांनी मुघलांच्या आक्रमणाला उत्तर देण्यासाठी आणि आपल्या राजभक्ती टिकवण्यासाठी योग्य योजना आखल्या. बर्नियर यांनी त्यांच्या ग्रंथात छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अद्वितीय नेतृत्वाचे उल्लेख केले आहे. त्यांची लेखणी जशी आहे तशीच सत्य आहे आणि त्यामुळेच ते आपल्याला या इतिहासातील महान व्यक्तिमत्वाचे खरे दर्शन घडवते. डॉक्टर बर्नियर यांनी लिहिलेल्या या गोष्टी इतिहासाला एक नवा दृष्टिकोन देतात. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या योद्ध्याची शौर्यगाथा फक्त भारतापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण जगाने त्याचा आदर केला आहे.